अ, नमस्कार. आज आपण या ठिकाणी वृंदावन हॉस्पिटल येथे निळकंठ पाटील या डॉक्टरांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे नॅचरोपॅथी सेंटरचं. आपल्या नॅचरोपॅथी हे आज काळाची गरज आहे, हे ओळखून डॉक्टरांनी आपल्याला वृंदावन हॉस्पिटलमध्ये जागा दिलेली आहे नॅचरोपॅथी सेंटरसाठी. अनेक दुर्धर आजारांवरती मग इथे इलाज केले जातात. विविध ट्रीटमेंट आपण इथे करतो. थेरपीज आहेत, अ, जलचिकित्सा आहे, माती चिकित्सा आहे, औषधी चिकित्सा आहे. तर या वेगवेगळ्या ज्या चिकित्सा आहेत याच्यातून शरीरशुद्धी केली जाते इथे. जसं आपण बाहेरून आंघोळ करतो, एखादं भांडं आहे पाण्याचं, बाहेरून धुतलं तर आतून पण धुणं जसं गरजेचं आहे, तसं आपलं जे शरीर आहे बाहेरून स्वच्छतेसोबत आतली स्वच्छता होणं खूप आवश्यक आहे. तर ही आवश्यकता काळाची आपण इथे पूर्ण करणार आहोत. इथे जे पण काढे चूर्ण वापरले जातात थेरपीजसाठी ते आम्ही स्वतः बनवतो इथे. नॅचरोपॅथीचं हेच एक वैशिष्ट्य असतं की याच्यामध्ये प्राकृतिक चिकित्सा झाली पाहिजे. काही बाहेरून मे मेडिसिन आणून त्याच्यामध्ये वापरलं जात नाही. तर अ, जे लोकांना स्किनचे डिसीज आहेत किंवा अ, जे हार्ट पेशंट आहेत, अ, शुगरचे पेशंट आहेत, मानसिकदृष्ट्या त्रस्त आहेत, यांच्यावरती दुर्धर आजार जे आहेत, जे आजार जातात किंवा जात नाहीत किंवा जाऊन वापस येतात, असे जे आजार आहेत यांच्यावरती इथे प्रॉपर इलाज केला जातो नैसर्गिक अ, पद्धतीने.